नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राजकारणातील आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, भाजप नेते आणि देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे नेते म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेले किरीट सोमय्या यांची पक्षातून हकालपट्टी होण्याची शक्यता आहे. भाजपच्या एका निर्णयामुळे किरीट सोमय्या नाराज झाले आहेत. किरीट सोमय्या यांना भाजपने रावसाहेब दानवे यांनी निवडणूक संपर्क प्रमुख म्हणून जाहीर केलं, परंतु त्यावर किरीट सोमय्या नाराज आहेत. त्यांनी रावसाहेब दानवे आणि भाजपला एक पत्र लिहिले आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मला 2019ला भाजप आणि शिवसेनेची पत्रकार परिषद चालू असताना उद्धव ठाकरे यांच्या सांगण्यावरून मला पत्रकार परिषदेतून बाहेर पाठवलं. तेव्हापासून मी भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहेत. त्यामुळे मला न विचारता असा माझा अपमान भाजपने का केला, असा सवाल देखील किरीट सोमय्या यांनी या पत्रात केला आहे. त्यामुळे आता भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याने दिसत आहे. त्यामुळे भाजपातील वरिष्ठ नाराज झालेले आहेत. किरीट सोमय्या यांनी पत्र न लिहिता चर्चा केली पाहिजे असं एका गटाचे मत आहे. त्यामुळे किरीट सोमय्या हे नाराज असले तरी भाजप आणि त्यांच्यामधील वाद चव्हाट्यावर आल्यामुळे पक्षश्रेष्ठी किरीट सोमय्या यांच्यावर कारवाई करून त्यांना पक्षातून हकालपट्टी करण्याची दाट शक्यता आहे. रावसाहेब दानवे व भाजप यांच्या या पत्रापुढे काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? किरीट सोमय्या यांची पक्षातून हकालपट्टी होईल का? आपले मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.